नमस्कार, मी Yogita Mokde नवदृष्टीमध्ये पुन्हा तुमचे एकदा स्वागत करते. केवळ शब्दानेच तुम्हाला बळ व सामर्थ्य मिळावे व एखादी नवीन दिशा मिळावी हीच नवदृष्टीची इच्छा. तुमचे लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब मला अजून माझ्या मला आणि माझ्या लेखणीला उभारणी देते की मी तुमच्यासाठी काहीतरी करावं. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आजचा नवदृष्टीचा विषय आहे तुमचा आनंद स्वतःतच शोधा. मी सांगते, तुमचा आनंद स्वतःमध्ये शोधा याचा अर्थ तुमचा आनंद एखादा व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यावर सीमित ठेवू नका. म्हणजेच तुमच्या आनंदाचा रिमोट कंट्रोल हा इतरांच्या हातात देऊ नका. आता हेच बघा ना, आज माझ्याजवळ पैसा नाही, जेव्हा येईल तेव्हा मी आनंदी होईल, तेव्हा मी एखादी गोष्ट करेल. अहो, एखादी हजार रुपयाची असलेली गोष्ट ती शंभर रुपयामध्ये पण मिळते ना. मग जी आहे जितक्या पैशामध्ये घेऊन जर आपल्याला थोडासा आनंद मिळतो आहे, मग त्यात काय वावगं. जी गोष्ट आपल्याकडे नाही आहे त्या त्यामध्ये रडण्यापेक्षा जी आपल्याजवळ आहे त्याच्यामध्ये आनंद मानायला शिका ना. आपण बरेचदा मोठ्या आनंदाच्या मागे छोट्या छोट्या गोष्टींना विसरून जातो आणि तसंही इतर काय म्हणतील, इतरांच्या मागे आपण आपला आनंद गमावतो. तसंही तुम्ही किती सुखी आहात, किती दुःखी आहात याचा कुणालाही कुणाशी काहीही घेणं देणं नाही आहे. हे तुम्ही आधी शिकलं पाहिजे. आणि आपण त्याच मोठ्या आनंदाच्या मागे धावताना जे आपल्या नेहमीच्या छोट्या छोट्या आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत त्याकडे आपण नेहमी दुर्लक्ष करत असतो. त्यांनी मला बोलले म्हणून आपल्याला फार दुःख होत राहतं. सपोज एखाद्या पार्टीमध्ये गेल्यानंतर इतक्या जणांनी आपली स्तुती केली की तू खूप छान दिसतेस वगैरे वगैरे, आपल्याला फार छान वाटतं. पण जो आपला विरोधक आहे ऑब्व्हियसली त्याला ते चांगलं असतानाही चांगलं दिसणार नाही आणि त्याने वाईट म्हटलं म्हणून मग आपण घरी रडत बसतो. हा प्रसंग प्रत्येकांच्याच बाबतीत किंवा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही अनुभवलेला असेलच आहे. मग त्या दहा लोकांमध्ये एकाने वाईट बोलले म्हणून घरी येऊन रडत बसण्यापेक्षा नऊ लोकांनी तर तुमची तारीफ केली ना, त्यांनी तर तुमचं कौतुक केलं ना. हा तुमचा खरा आनंद. त्या नऊ लोकांमध्ये तुमचा आनंद माना. पटतंय ना मी काय बोलतेय ते? बरोबर. हे बघा, स्वानंद हा तुम्हाला शोधता यायला हवा आणि स्वानंदी मनुष्य हा जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात, कोणत्याही परिस्थितीत, कुठल्याही सोबत कधीही आनंदीच राहतो. तेव्हा आनंदापेक्षा स्वानंदाकडे लक्ष द्या.
दुःख असते हेही मान्य आहे. दुःख असतं आणि म्हणजे स्वानंद म्हणल्यानंतर दुःख तुमचं पूर्णतः नष्ट होतं असंही नाही, पण ते दुःख असतानाही त्याला सुखात बदलवण्याची ताकद तुमच्यामध्ये नक्की येते. विचार करा, पटतंय ना? मग शोधायचा का स्वानंद, तोही आनंदाने? धन्यवाद.